राज्यसेवा मूख्य परीक्षा पेपर क्रमांक एक व पेपर क्रमांक दोन Marathi व इंग्लिश.
विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा पेपर. बघा, राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेच्या पेपरमध्ये तुम्हाला मरा पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन याविषयी मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर यामध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षेचा दोन हजार एकोणावीसचा पेपर आता लवकरच होणार आहे, कारण तुमची पूर्व परीक्षा झालेली आहे. आणि पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन मध्ये नक्की काय येणार तर हे तुम्हाला मी समजावून देतो. तर पेपर क्रमांक एक जर पाहिला तर पेपर क्रमांक एक मध्ये आता सध्या दोन हजार सोळा पासूनची जी रचना आहे ही दोन हजार सोळा पासूनची रचना आपण पाहूया की दोन हजार अठराला काय होतं आणि आता एकोणावीसला काय असू शकतं. तर पेपर क्रमांक एक हा भाषा आणि इंग्रजीचा पेपर असेल आणि पेपर क्रमांक दोन हा सुद्धा भाषा आणि इंग्रजीचा पेपर असेल. पेपर क्रमांक एक मध्ये तुम्हाला याला Marathi दीड तास आणि इंग्रजी दीड तास तीन तासाचा जवळपास पेपर असेल. तर याच्यामध्ये तुम्हाला Marathi निबंध हा पंचवीस मार्कासाठी असेल. इंग्रजीचं इंग्रजीचा उतारा दिलेला असेल तो मराठीमध्ये भाषांतर करण्यासाठी त्याला पंधरा मार्क्स असतील. आणि सारांश लेखन म्हणजे एक मोठा उतारा असेल त्याचं एक तृतीयांश करायचं असेल म्हणजे तीन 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 शब्दांच्या ऐवजी जवळपास एक शब्द आपल्याला तुम्हाला बनवायचा असेल. तर हे सारांश लेखन इथं दहा मार्कासाठी आहे. इंग्रजीचा जो निबंध आहे, इंग्रजीचा निबंध देखील पंचवीस मार्काचा आहे. मराठीचा जसा आहे तसाच हा पंचवीस मार्काचा आहे. जसं इंग्रजीचं मराठीत भाषांतर होतं तसं मराठीचा उतारा घेऊन त्याचं इंग्रजीमध्ये भाषांतर असेल तो पंधरा मार्कासाठी असेल. आणि जो सारांश लेखन आहे, जसं मराठीचं सारांश लेखन आहे तसंच याचं सारांश लेखन हे दहा मार्काला आहे. तर पंचवीस पंधरा दहा पंचवीस पंधरा दहा म्हणजे असं पन्नास पन्नास शंभर मार्काचा हा पेपर असेल. पेपर क्रमांक एक हा शंभर गुणांचा असेल. आता पेपर क्रमांक दोन जे आहे हा बघा, हा पेपर क्रमांक एक जे आहे हा वर्णनात्मक आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला निबंध लिहायचा आहे, भाषांतर करायचे, सारांश लेखन करायचे. इकडे तसं नाही, इथं तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन हा प्रश्न असेल, म्हणजे सगळे प्रश्न जे आहेत याला चार ऑप्शन असतील, त्याच्यामधून तुम्हाला एक ऑप्शन निवडायचा आहे. तर याच्यामध्ये मराठीचा जो पेपर आहे याच्यामध्ये व्याकरणासाठी तुम्हाला जवळपास पंचेचाळीस गुण आहे. मग व्याकरणासाठी म्हणजे सगळे तुमचे वर्ण आले, संधी आली, त्याच्यानंतर तुमचं प्रयोग आले, समास आले, त्याच्यात शब्दसिद्धी आली, त्याच्यात अलंकार आले, वृत्त आले, हे सगळे सगळेच्या सगळे जेवढे घटक आहेत, विरामचिन्ह हे वगैरे हे सगळे घटक आले. आणि त्याचे जे समानार्थी, विरुद्धार्थी, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, म्हणी, वाक्प्रचार वगैरे हे जे आहे हे सगळं पंचेचाळीस मार्कासाठी असेल. आणि एक उतारा दिला असेल त्याच्यावरती पाच प्रश्न असतील, तर असे पंचेचाळीस आणि पाच असे पन्नास गुणांचं Marathi असेल. हाच उतारा सुद्धा तुम्हाला पाच एक प्रश्न दिला असेल, त्याचे चार ऑप्शन दिले असतील आणि ते तुम्हाला उतार्यामधून शोधून काढायचे. तर असं पन्नास मार्काचा हा तुमचा पहिला मराठीचा पेपर असेल त्याच्यामधला पहिला भाग, आणि दुसरा भाग जो असेल तसंच इंग्रजीचा असेल. इंग्रजीचे मग तुमचे आर्टिकल्स असतील, प्रेपोजिशन असतील, टेन्स असतील, ऍक्टिव्ह पॅसिव्ह असेल, डायरेक्ट इनडायरेक्ट असेल किंवा डिग्री असेल, तुमचं फिगर ऑफ स्पीच असतील, हे सगळे. आणि त्याच्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी, इंग्रजीमधले सुद्धा समानार्थी विरुद्धार्थी, प्रेपोजिशन जेवढे आहेत तेवढे, वन वर्ड सबस्टिट्यूशन वगैरे सगळे त्याच्यामध्ये तो पंचेचाळीस मार्काला. आणि इंग्रजीचा एक उतारा असेल त्याच्यावर पाच प्रश्न असतील, त्याचे पाच गुण असतील, म्हणजे पंचेचाळीस आणि पाच असा पन्नास गुणांचा हा पेपर असेल. पन्नास आणि हे पन्नास असा शंभर गुणांचा दुसरा पेपर असेल. तर ह्या दोघांसाठी तीस आणि हे तीस म्हणजे साठ मिनिटासाठी हा तुम्हाला साठ मिनिटामध्ये म्हणजे एका तासामध्ये तुम्हाला हा पेपर सोडवायचा आहे. तर पेपर क्रमांक दोन हा देखील शंभर मार्काचा आहे. पेपर क्रमांक एक हा याला दीड दीड तास, याला दीड तास असा तुम्हाला वेळ देण्यात आलेला आहे. तर मराठी आता याच्यामध्ये आपण पाहूया सविस्तर वर्णन. तर आपल्याला पाहायचंय मराठी निबंध. तर निबंध निबंध म्हणजे काय, तर नि अधिक बंध याच्यापासून निबंध असा शब्द तयार झालेला आहे, ज्याचा अर्थ होतो काय, गुंफणे. म्हणजे जसा एखादा फुलारी असतो, फुलारी काय करतो, बागेतली फुलं निवडून आणतो. फुला फुलं निवडून आणल्यानंतर त्याच्यामध्ये जी चांगली चांगली फुलं आहेत ती फुलं जशी घेऊन येतो आणि त्याची त्याच्यातले चांगले चांगले फुलं निवडतो आणि चांगल्या चांगल्या फुलांची निवड करून नंतर काय करतो, त्याची गुंफण करतो म्हणजे माळा करतो. तसं आपल्या मनामधले जे विचार आहेत हे विचार काय करायचे, हे विचार तर्कसंगत रीतीने आपण काय करायचे, चांगले चांगले जे विचार आहेत ते चांगले विचार त्याच्या तर्कसंगत पद्धतीने त्याची मांडणी करणं आणि त्या त्याची मांडणी करून गुंफण करून ते निबंधाच्या रूपामध्ये लिहिणं, याला निबंध असं म्हणतात. तर खास करून पाचवी ते आपण बारावी पर्यंत निबंध आपण लेखन केलेलं आहे आणि बऱ्यापैकी बऱ्याच शाळांमध्ये तुम्हाला निबंध लेखन दिला की एखाद्या उतार पुस्तक दिसतं किंवा पुस्तकावरून निबंध लिहिला, तर इथं तसं नाही. इथं तुम्हाला आपल्या महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या ज्या समस्या आहेत या समस्यांवरती तुम्हाला निबंध लिहायचा असतो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्हाला दररोज दैनंदिन ज्या घटना आहेत या दैनंदिन घटना ह्या तुम्हाला डोळसपणे पाहणं गरजेचं आहे किंवा या एक दोन महिन्यापूर्वीच्या घटना किंवा आता सध्याच्या ज्या घटना आहेत या घटना तुम्हाला पाहणं व्यवस्थित काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. किंवा एखाद्या विषयाबद्दल सखोल माहिती असणं हा सुद्धा फार महत्वाचा भाग आहे. आणि निबंध लिहिताना तुम्हाला चारशे शब्दांचा निबंध लिहायचा आहे, चारशे शब्दांचा निबंध लिहायचा आहे आणि प्रत्येक पॅराग्राफमध्ये कमीत कमी पन्नास साठ शब्द जरी राहिले, साठ सत्तर जरी शब्द धरले तरी साईन सात ते बेचाळीस, सात ते आठ म्हणजे सहा सात ते आठ पॅसेजमध्ये तुमच्या परिच्छेदांमध्ये तुमचा हा निबंध येणार आहे. आणि या निबंधामध्ये तुमचं अक्षर जर सुवास सुंदर असेल तर ते समोरच्याला ते अजून अजून छान कळेल. आणि प्रत्येक म्हणजे तुमच्या सध्याच्या ज्या समस्या आहेत या समस्यांवर दररोज काय करा, एक निबंध लिहून काढा. आता तुम्ही मला समस्या कोणत्या, तर दररोज आपल्याला ज्या दैनंदिन जे घटना घडतात हे तुम्हाला खास करून जे विविध वर्तमानपत्र आहेत तर वर्तमानपत्राच्या संपादकीयमध्ये संपाद संपादकाने त्या सगळं वर्णन केलेलं असतं, म्हणजे तो विषय त्याच्यामध्ये वर्णन केलेला असतो. किंवा आपले जे जेवढे न्यूज चॅनल आहेत या न्यूज चॅनलवरती त्यांचं डिस्कशन असतं, चर्चा असते आणि या चर्चेमध्ये जे लोक सहभागी येतात हे त्यांना परिपूर्ण याची माहिती असते आणि ती माहिती एकमेकांची देवाणघेवाण करतात आणि म्हणजे तुम्हाला त्याची पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये माहिती होतात. त्याच्यामुळे टीव्ही पाहत असताना शक्यतो तुम्ही त्याची जी चर्चा असेल त्या चर्चा तुम्ही ऐका किंवा संपादकीय वाचून काढा आणि त्याच्यामधून तुमचे तुमचे स्वतःचे विचार असणारा एखादा निबंध घेऊन तो निबंध दररोज लिहून टाका. बरेच विद्यार्थी काय करतात, थोडेसे पन्नास साठ शब्द झाले की पुन्हा ते शब्द रिपीट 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 येतात. त्याच्यामुळे <clears throat> काही विद्यार्थी याच्याकडे दुर्लक्ष करतात. याच्याकडे दुर्लक्ष करणं तुम्हाला फार महाग पडू शकतं, कारण याच्यामध्ये खूप चांगले मार्क्स तुम्हाला याच्यामध्ये मिळू शकतात आणि हे तुम्हाला मेरिट ठरवणारे हे महत्वाचा घटक आहे, लक्षात ठेवा. तर मागच्या वर्षी तुम्हाला निबंधाचा विषय म्हणजे आपल्या समस्या काय काय आहेत या समस्यांवर निबंध विचारला होता. मी तुमचा महाराष्ट्र बोलतोय, मी तुमचा महाराष्ट्र बोलतोय. भाषणाला दोनच विषय, सॉरी निबंधाला दोनच विषय असतात, मराठीचे दोन विषय, इंग्रजीचे दोन विषय. तर त्या दोन विषयांपैकी जो विषय आपल्याला जास्त चांगला माहिती असेल तर त्या विषयाशी संबंधित आपण माहिती लिहायची. मी तुमचा महाराष्ट्र बोलतोय म्हणजे महाराष्ट्रामधल्या चांगल्या गोष्टी, महाराष्ट्रामधल्या समस्या आणि महाराष्ट्रामधले काय काय करणं गरजेचं आहे किंवा महाराष्ट्रातली काय करता येईल आपल्याला, तर ते तुम्हाला इथं लिहायचं होतं. किंवा महाराष्ट्र भाषेची कथा आणि व्यथा, मराठी भाषेची जी कथा आहे ती कथा आणि व्यथा ही तुम्हाला मांडायची होती. त्याच्या त्याच्यासाठी तुम्हाला मराठी भाषेचा चांगला अभ्यास असणं गरजेचं आहे. इंग्रजीसाठी तुम्हाला दोन विषय होते, अन आयडियल टीचर, एक उत्कृष्ट आदर्श शिक्षक, आणि corruption the biggest challenge for India. तर हा एक विषय होता, म्हणजे भ्रष्टाचार. भ्रष्टाचार ही सगळ्यात मोठी भारतात पुढील सर्वात मोठी समस्या, हा एक, आणि एक आयडियल टीचर, असे दोन इंग्रजीसाठी हे दोन हजार अठराला दोन विषय होते. आणि याच्या ह्या दोन विषयांपैकी एक निबंध लिहायचा होता आणि या दोन विषयांपैकी एक निबंध लिहायचा होता. चारशे शब्दांमध्ये जवळपास तुम्हाला निबंध लिहायचा होता. तर निबंध लिहिणं तुम्ही दररोज त्याची प्रॅक्टिस करा, दररोज त्याचा सराव करा. आता एखादा एखादी जी घटना आहे तर ती घटनेचं समजा एखादा महाराष्ट्राबद्दल समजा मा किंवा मराठी भाषेबद्दल तुम्हाला जर माहिती काढायची तर मराठी भाषेची पूर्वीची अवस्था, मध्यान्ह काळ किंवा सध्याची अवस्था, या तीन घटकांमध्ये किंवा आपण मराठी भाषेसाठी काय केलं पाहिजे की मराठी भाषेचं समजा मराठी भाषा लोप झाली तर समजा नाहीशी झाली तर काय परिणाम होऊ शकतात, है की नाही. तर ह्या तिन्ही चारी किंवा मराठी भाषिकांनी आतापर्यंत जे जे महान कवी होऊन गेले त्या कवींचे जे त्यांनी जे काही वर्णन केले ते कवी ते तिथे टाकणं गरजेचं आहे, है की नाही. माझा माझी मराठीची बोल कौतुके परी अमृता ते ही पैजे जिंके, म्हणजे प्रत्येकाने सुंदर असं वर्णन केलंय किंवा कुसुमाग्रजांनी वर्णन केलंय. असे सात घटक जे आहेत ना, सात आठ घटक, तर ते काय करा, सात आठ घटक असे बारीक बारीक छोटे छोटे अंदाज करून घ्या मनामध्ये आणि ते प्रत्येक उतार प्रत्येक तुमच्या परिच्छेदामध्ये वेगवेगळा घटक येऊ द्या. नाहीतर काय होतं, <clears throat> ज्यावेळेस आपण पॉझिटिव्ह लिहायला जातो आणि नंतर ज्यावेळेस निगेटिव्ह लिहायला लागतो त्यावेळेस एखादा पॉझिटिव्ह विचार तुमच्या लक्षात येतो आणि तो तुमचा राहून जातो. त्याच्यामुळे ते पॉईंट टू पॉईंट लिहून घ्या आणि ते सगळे पॉईंटच्या सात आठ परिच्छेदांमध्ये तुम्हाला तो निबंध लिहा. तर निबंध लिहिणं एवढं काही अवघड नाही. त्याच्यानंतर इंग्रजी इंग्लिश टू मराठी भाषांतर आहे, तसंच मराठीचं इंग्रजीमध्ये भाषांतर आहे. तुम्ही एक मोठे अधिकारी होणार आहात, त्याच्यामुळे तुम्हाला इंग्रजीचं मराठीमध्ये भाषांतर आलं पाहिजे किंवा मराठीचं इंग्रजीमध्ये सुद्धा भाषांतर आलं पाहिजे. आणि सध्याचा भरपूर जेवढे आपले जी आर आहेत किंवा भरपूर काही गोष्टी आहेत ते इंग्रजीमध्ये आहेत, ते तुम्हाला त्याचं मराठीत भाषांतर तुम्हाला ते करता यायला पाहिजे. किंवा मराठी एखादा माणूस मराठीचा सुद्धा तुम्हाला इंग्रजीमध्ये भाषांतर करता यायला पाहिजे. त्यासाठी पंधरा पंधरा तीस मार्क आहेत. साधारणतः पाचवी ते बारावी पर्यंत किंवा दहावी अकरावी बारावीची जरी पुस्तकं तुम्ही हे केले, त्याचे जरी उतारे तुम्ही इंग्लिशमध्ये हे करून इंग्लिशचे मराठीमध्ये केले किंवा मराठीचे इंग्लिशमध्ये केले तरी सुद्धा त्यामुळे तुम्हाला याचा खूप मोठा चांगला फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर सारांश लेखन जे आहे, सारांश लेखन याच्यामध्ये दोघं ठिकाणी आहे. तर सारांश लेखन म्हणजे काय, जर चार म्हणजे जर तीस शब्द असतील तर त्याचे दहा शब्द करायचे. म्हणजे असं असं एखादं फार फार वर्षापूर्वी महाराष्ट्र नावाच्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज म्हणून इसवी म्हणून सतराव्या शतकात होऊन गेले. तर आता फार फार वर्षापूर्वी एवढे शब्द टाकण्यापूर्वी काय वाटतं, तिथे एकच शब्द टाकायचा फक्त, पूर्वी. महाराष्ट्र नावाच्या राज्यात, त्याच्याऐवजी फक्त महाराष्ट्रात, पूर्वी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी म्हणून एक महान राजे होऊन गेले, मग त्याच्याऐवजी फक्त छत्रपती शिवराय होऊन गेले. म्हणजे एवढे एवढ्या शब्दांबद्दल आपण मी फक्त दोन तीन तीन चार शब्दामध्ये तुम्हाला हे करून दिलं. म्हणजे समजा पंधरा शब्दांच्या ऐवजी फक्त पाच शब्द करून दाखवले, म्हणजे याला तीन शब्दांपैकी एक शब्द म्हणजे याला एक तृतीयांश असं म्हटलं जातं, याला सारांश लेखन असं म्हटलं जातं. आणि हा जो व्याकरणाचा जो घटक आहे पेपर क्रमांक दोन मध्ये तुम्हाला इकडे निबंध जे आहे, निबंधाची चांगली माहिती असेल तर तुम्हाला एक चांगले मार्क्स मिळू शकतात. त्याच्यामध्ये तुमचं निबंधाचं जे म्हणजे सुंदर हस्ताक्षर असलं पाहिजे, त्याच्यानंतर तुमचे विरामचिन्हांचा वापर व्यवस्थित असला पाहिजे आणि त्या विषयाची चांगली माहिती असली पाहिजे. हे चांगले प्रत्येक नुसते उतार्यामध्ये ते तुमच्या निबंधामध्ये चांगले मार्क्स असले किंवा तुमचं हे बघा निबंधासाठी पन्नास मार्क्स आहे जवळपास, त्याच्यामुळे दररोज मराठीचा एक निबंध, इंग्रजीचा एक निबंध, इंग्रजीचे जे तुमची तुमची स्वतःची भाषा जी भाषा चांगली असेल त्या भाषेमध्ये तुम्हाला समजा मराठीचं इंग्लिशमध्ये रूपांतर करता येत असेल तर एखादी समस्या घेऊन तुम्हाला तो विषय आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थितपणे मांडता येईल. तर पेपर क्रमांक दोन जे आहे याच्यामध्ये पंचेचाळीस मार्काचं व्याकरण आहे. इथे सुद्धा पंचेचाळीस मार्काचं इंग्रजीचं व्याकरण आहे. याच्यामध्ये तुम्हाला वर्ण असेल, संधी असेल, त्याच्यानंतर शब्दांच्या सगळ्या जाती असतील, अलंकार असतील, समास असेल, प्रयोग असेल, हे सगळंच्या सगळं आलं. त्याच्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी हे सगळे शब्द आले. जवळपास याच्यामध्ये तीस ते पस्तीस टक्के घटक हा व्याकरणाचा असतो आणि दहा ते पंधरा टक्के घटक हा तुमचा शब्दसंग्रहांचा असतो, म्हणजे समा समानार्थी विरुद्धार्थी असा असतो. मग हे पंचेचाळीस प्रश्नांपैकी जर समजा आपण त्याच्यामध्ये पस्तीस टक्के जर समजा आपण याच्यामध्ये काढले तर याच्यापैकी सॉरी तीस ते पस्तीस प्रश्न साधारणतः व्याकरणाचे असतील आणि पाच दहा प्रश्न तुम्हाला याचे असतील, शब्दसंग्रहाबद्दल, म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी. त्याच्यामुळे व्याकरणाचा व्यवस्थित अभ्यास करणं तुम्हाला फार महत्वाचं आहे. तर इंग्रजीचं सुद्धा व्याकरण महत्वाचं आहे. तर या व्याकरणासाठी मी मराठीचे सगळे व्हिडिओ युट्यूबला अपलोड केलेले आहेत. तर युट्यूबचे सगळे व्हिडिओ, एक एक व्हिडिओ व्यवस्थित पहा, त्याच्या नोट्स काढून घ्या आणि ते व्हिडिओ व्यवस्थित पाहिल्यानंतर तुमचं व्याकरणाचा अभ्यास अतिशय व्यवस्थित होऊन जाईल. त्याच्यात समानार्थी विरुद्धार्थी हे तुम्हाला स्वतः करावं लागेल. तसंच इंग्रजीचं सुद्धा व्याकरणाचे सगळे व्हिडिओज मी एक एक व्हिडिओ अपलोड करतोय, तर हे सुद्धा सगळे व्हिडिओ लवकर सगळे अपलोड होऊन जातील आणि एवढ्या दहा ते बारा दिवसामध्ये सगळे व्हिडिओ अपलोड होऊन जातील. इंग्रजीचं सुद्धा व्याकरणाचा तुम्हाला याचा खूप मोठा फायदा होईल. जर तुम्हाला वैयक्तिक तुम्हाला मराठी आणि इंग्रजीच्या लिंक पाहिजे असतील तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेला आहे, तर त्या डिस्क्रिप्शन मध्ये त्या नंबर टाकलेला आहे किंवा इथे एक नंबर देतो माझा nine three two six one zero five nine two five. तर याच्यामध्ये तर तुम्हाला <clears throat> पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला हाय राज्यसेवा मेन्स एवढं जरी टाकलं तर तुम्हाला राज्यसेवा मेन्सला हे सगळे व्याकरणाचे जेवढे आहेत किंवा आतापर्यंत आलेले जेवढे प्रश्न आहेत हे प्रश्न ते त्याच्यामध्ये मी ऍड केलेले आहेत त्या युट्यूबच्या चॅनलवर. किंवा आपल्या प्रसिद्ध म्हणजे महाराष्ट्रातले एक प्रसिद्ध लेखिका आशालताताई गुट्टे यांचं व्याकरणाचं एक खूप चांगलं पुस्तक आहे, किंवा मराठीचं मोरा वाळंबे सरांचंही छान पुस्तक आहे, बाळासाहेब शिंदेचंही छान पुस्तक आहे, किंवा असे भरपूर मराठीचे चांगले पुस्तक आहेत. तर या पुस्तकांचाही तुम्ही चांगला वापर करू शकता आणि त्यातून व्याकरण तुम्ही समजून घेऊ शकता. आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ जर पाहिले तर ते व्हिडिओज पाहिल्यानंतर जर समजा तुम्ही ते पुस्तक वाचले तर तुम्हाला अजून जास्त ते व्यवस्थित कळतील. तर तुम्हाला या राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.